लेखिका आणि विप्रमधून उलगडला तरल भावनांचा कल्लोळ. मुख्यमंत्री महाकरंडक राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धेचा दुसरा दिवस. कविता समान मोठमोठे विचार, घटना अगदी कमी वेळेत सादर करणारी नाट्यकलाकृती म्हणजे एकांकिका. श्री सिद्धिविनायक ट्रस्ट मोहगाव झिल्पीच्या वतीने लक्ष्मीनगर येथील सायंटिफिक सभागृहात सुरू असलेल्या राज्यस्तरीय सर्वोत्कृष्ट एकांकिकांच्या पहिल्या मुख्यमंत्री महाकरंडक स्पर्धेत अशाच काही सुंदर कलाकृती दररोज सादर होत आहेत. स्पर्धेच्या दुसऱ्या दिवशी सोमवारी सादर झालेल्या लेखिका आणि विप्र या एकांकिकांनी सुरेख विषयाला हात घालत प्रेक्षकांच्या हृदयाचा छेद दिला. प्रसिद्ध अभिनेते मुकुंद वसुले, शरद चौधरी यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी रवींद्र भुसारी, प्रफुल्ल माटेगावकर, परीक्षक अशोक समेळ आणि शकुंतला नरे आणि डॉक्टर सतीश पावडे उपस्थित होते. संचालन वैदेही चौरे यांनी केले. त्यानंतर एम स्टुडिओतर्फे मनीष चौधरी लिखित व दिग्दर्शित लेखिका या एकांकिकेने साधारण कविताप्रेमीचे लेखिकेला पाठवलेले पत्र नामसाधर्म्यामुळे एका वारंगणेच्या हाती पडते आणि सुरू होते अदृश्य प्रेमाचा प्रवास. या प्रवासातून वारंगणेची होणारी लेखिका प्रेक्षकांना उमजते. एकांकिकेत श्रद्धा तेलंग, रोशनी सेलोकर, मनीष चौधरी, रुचिता पंड्या, समर बोबडे, प्रद्युम्न बायस्कर, उमेश मरडवार, रवी गिहे, नितीन ठाकरे, शिवम दुधभरवे, शिल्पा बडे, कोमल पारधी यांच्या भूमिका होत्या. प्रकाश योजना मिथुन मित्रा, संगीत अजिंक्य थेर, नेपथ्य योगेश मेहर, वेशभूषा आणि रंगभूषा ललित पिंपळघरे आणि मयूर पंडित यांनी साकारल्या. त्यानंतर थोरवी थिएटरतर्फे तन्मय गंधे लिखित व दिग्दर्शित विप्र ही एकांकिका सादर झाली. रौनक पळसापुरे, रुद्रभद्रे, आकांक्षा भाके, शिवम मस्के, निश्चय बेल्लानी, जुनेद फजलानी, आस्था नितीनवरे, तेजस्विनी सदावर्ते, लुतुजा कुमरे आणि तन्मय गंधे यांनी एकांकिकेतील पात्रे साकारली. नेपथ्य शिवम मस्के, पार्श्वसंगीत स्तवन गवारे, प्रकाश योजना प्रणव कोरे व वरुणराज नागुलवार यांच्या होत्या.
तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग. दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग. दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग. दिलात झापुक झुपुक.
अरे, तुमच्यासारख्या झोबक झुबुक विद्यार्थी वर्गात असताना कसा होणार शुभदिन? त्या मोबाईलमुळे ना फालतूच्या गोष्टी शिकायला लागल्या सगळेच्या सगळे. कळू काय की कसं काय असतं ते?
ए झापुक झुपुक झापुक झुपुक झापुक झुपुक.
हा, तेच ते. मूर्ख, परीक्षेच्या आधी अभ्यास व्हायचा राहिला म्हणून गोंगाट.
मला सुद्धा ही स्पर्धा खेळण्याची एक संधी द्या.
अरे उद्दाम बालका, कोण तू आणि ही स्पर्धा थांबवण्याची तुझी हिंमतच कशी झाली?
गुरुवर्य.